यात्रा दोन हजार पंचवीस आपण आषाढी यात्रेमध्ये तर शहरामध्ये सर्व भाविकांना आरोग्य सुविधा देण्याकरता म्हणजे उपजिल्हा रुग्णालयाबरोबरच बरोबरच आपले नागरी आरोग्य केंद्र एक आणि दोन त्याचबरोबर एकूण चौदा ठिकाणी औषध केंद्र तयार केले होते आणि अकरा ठिकाणी आयसीयू या पद्धतीने शहरामध्ये सगळे उपचार चालू होते परंतु पंढरपूर ग्रामस्थाची जी मागणी आली त्यानुसार आपण पौर्णिमेपर्यंत हे सगळे औषध उपचार केंद्र विविध भागामध्ये चालू ठेवले होते परंतु काही जण वारीनंतर त्या ठिकाणी ताप सर्दी खोकला अशा आजाराने आजारी पडतायत तर त्या सर्वे त्या त्या भागामध्ये व्हावा आणि त्या लोकांना त्या ठिकाणी सर्वे देऊन त्यांना प्राथमिक उपचार त्या ठिकाणी करण्यात यावेत अशा मागणीनुसार आपण या ठिकाणी शहरी आरोग्य केंद्र क्रमांक एक काळा मारुती दवाखाना आणि शहरी आरोग्य केंद्र क्रमांक दोन म्हणजे जुना कराड नाका या दोन्हीच्या वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्फत त्या ठिकाणी आपण पंढरपूर शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी म्हणजे स्लम एरिया आहे किंवा इतर गर्दीचा एरिया आहे ज्या ठिकाणी त्या त्या पद्धतीनुसार पूर्ण शहरामध्ये एकूण दहा टीमनुसार टीमने या ठिकाणी सर्वे चालू केलेला आहे त्या सर्वेमध्ये प्रत्येक टीममध्ये एक डॉक्टर दोन नर्सिंग स्टाफ एक आरोग्यसेवक आणि त्या त्या भागातील तीन आशा याप्रमाणे त्या ठिकाणी नेमण्यात आलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी ते घरोघरी जाऊन त्या ठिकाणी पाहतायत की इथं कोणी आजारी आहे का त्यांना प्रथम उपचार दिला जातो आणि त्यानंतर आपल्या ज्या जवळच्या नागरी आरोग्यवर्धनी केंद्र आहेत किंवा यु पी एस सी आहेत त्या ठिकाणी त्याची माहिती देऊन त्या ठिकाणी पूर्ण उपचार त्यांना व्यवस्थित कसा मिळेल आणि ते त्यातून बरे कसे होतील या दृष्टिकोनातून आम्ही पंढरपूर शहराचा सर्वे या ठिकाणी चालू केलेला आहे तर निश्चितपणे पंढरपूर शहरामध्ये या सर्वेच्या माध्यमातून तर लोकांच्या आरोग्याची सेवा होईलच परंतु या ठिकाणी शहरामध्ये जे जे इन्स्टिट्यूट आहेत त्याच्यामध्ये उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आहे त्यानंतर या दोन सांगितलेले नागरी आरोग्य केंद्र क्रमांक एक आणि दोन म्हणजे काळामारुती दवाखान्यात सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी उपचार मिळू शकतील आणि दुसरे जे आरोग्यवर्धनी केंद्र आहेत की ज्याच्यामध्ये माऊली बेगर आहे किंवा माडा कॉलनी आहे आ, सारडा भवन आहे आणि इतरही जे आपली नागरी आरोग्य केंद्र आहेत त्या ठिकाणी सुद्धा उपचार त्या ठिकाणी सर्वांना मिळणार आहेत आणि यातून निश्चितपणे हे लवकरात लवकर बरं होऊन पूर्ववत जे काही आजार लोक असतील त्यांना त्या ठिकाणीच उपचार मिळावे या धोरणानुसार आरोग्य विभागाची टीम कार्यरत आहे आणि ती निश्चितपणे सक्षमपणे या ठिकाणी कार्य करेल